अश्विनी सहकारी रुग्णालय येथे नवीन एमआरआय व नूतनीकरण केलेले जीई-आयसीयूचे उद्घाटन चेअरमन बिपिनभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार सुभाष देशमुख आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. 1982मध्ये अश्विनीची स्थापना झाल्यापासून आज तागायत ती वृद्धिंगत होत आहे. सोलापूरच्या भौगोलिक रचनेमुळे कर्नाटक, आंध्र आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील विजयपूर, कलबुर्गी, रायचूर, बिदर, लातूर, उस्मानाबाद येथील रुग्ण मोठ्या प्रमाणात सोलापूरच्या वैद्यकीय सेवेचा लाभ घेतात. येथील डॉक्टर्स, विशेषतः तज्ज्ञ डॉक्टर्स निष्णात तर आहेतच, परंतु अखंड परिश्रम आणि इमर्जन्सी सेवा देण्यात 24 तास अहोरात्र तत्पर असतात. त्यांचा फार मोठा दिलासा रुग्ण आणि नातेवाईकांना होत आहे, असे अध्यक्ष बिपिनभाई पटेल यांनी सांगितले. नवीन एमआरआय आणि आयसीयू चेक माहिती डॉक्टर गुरुनाथ परळे, डॉक्टर सुजित जहागीरदार यांनी दिली.
आज अश्विनी हॉस्पिटलमध्ये नवीन MRIचे उद्घाटन झालेलं आहे, 1.5 टेस्ला. या MRIचं वैशिष्ट्य असे आहे की ह्याच्यामध्ये एक डेडिकेटेड कार्डिॲक सॉफ्टवेअर आहे, म्हणजे हृदयाच्या विविध आजारांचे याच्यामध्ये निदान करता येते, त्याची तीव्रता समजता येते. आजवर सोलापूरमध्ये बरेच MRI आहेत, पण याच्यामध्ये हृदयरोगाविषयी तपासणी असण्याचे कुठलेही सॉफ्टवेअर नाही. ते आज अश्विनीमध्ये उपलब्ध झाले. याच्यामध्ये बऱ्याच लोकांना, हार्ट अटॅकच्या पेशंटना, कार्डिओमायोपॅथीच्या पेशंटना, अरिथमिया असलेल्या रुग्णांना व जन्मजात हृदयरोग असलेल्या सर्व रुग्णांना याचा फायदा होईल.
नमस्कार, मी doctor Sujit Jahagirdar, medical gastroenterologist, Ashwini hospital येथे आज आपण एक नूतनीकरण करून एक गॅस्ट्रो ICU असे तयार केलेले आहे. पोटाचे आजार हे खूप प्रकारचे असतात. पोटदुखी, उलट्या, जुलाब, रक्ताची उलटी, आतडीला होल पडणे, जॉन्डिस, यकृताचे आजार, पॅनक्रियाचे आजार, असे बरेचसे जे सिरियस आजार असतात ते औषधाने बरे होतात, पण काही रुग्णांना ऑपरेशनची जरूरत पडू शकते. बऱ्याच हॉस्पिटलमध्ये मेडिकल ICU असतं, सर्जिकल ICU असतं. हा आमच्याकडे एक युनिक कन्सेप्ट आम्ही तयार केलेला आहे की एकाच ICUमध्ये मेडिकल व सर्जिकल पेशंट्स आम्ही एकाच ठिकाणी मॅनेज करू शकतो, ज्यामुळे पेशंटला जास्त चांगलं ट्रीटमेंट व योग्य सुविधा मिळू शकतात. असा हा आम्ही गॅस्ट्रो ICU तयार केलेला आहे. माझ्यावर माझ्या सहकारी डॉक्टर विनीत वाकडे हे सर्जिकल गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आहेत. असे आम्ही दोन डॉक्टर मिळून ह्या ICUत रुजू आहोत आणि पेशंटला जे एकदम ॲडव्हान्स्ड सायंटिफिक ट्रीटमेंट आम्ही द्यायची ते तयारी केलेली आहे. हा ICU 11 बेडचा आहे आणि सगळ्या सुविधांनी तो फॅसिलिटीने तो भरलेला आहे, जसे व्हेंटिलेटर्स, इन्फ्युजन पंप्स, मॉनिटर्स आणि सेंट्रलाइज्ड AC असा हा ICU आपण तयार केलेला आहे.
सर, ही सुविधा अश्विनीमध्ये येण्यापूर्वी पेशंट कुठे जात आहे?
पेशंट्स आमच्याकडे आधी मेडिकल, सर्जिकल ICU असे दोन वेगळे विभाग होते. आम्ही ह्या दोघांना ॲमालगमेट करून एकाच ठिकाणी असा गॅस्ट्रो ICU तयार केलेला आहे, ज्यामुळे पेशंटला एकाच रूफखाली सगळे सुविधा व्यवस्थित मिळतील, पेशंटला ट्रीटमेंटला फायदा होईल.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.